नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही निवडणुका होतील त्याच्यामध्ये नगरसेवक आणि स्वीकृत सदस्य पदाच्या संदर्भातला त्यांना या ठिकाणी आम्ही राजकिशोर मोदी असतील, आम्ही असेल, त्यांना वचन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही पूर्ण करू.
ही ढोंगी माणसं आहेत, हे लबाड माणसं आहेत आणि ह्या लबाड माणसा पाला आमच्याशी पडलेला आहे आणि या लबाडांना आम्ही माफी देणार नाहीत. आणि
तर मला हरासमेंट करून माझ्या गच्चंडीला धरून मला पाठीमागं ढकलण्यात आलं. मी त्यांना बोललो, साहेब तुम्ही जर इथं अर्ज माझा नाही घेतला तर काही अडचण नाही, मी कलेक्टर ऑफिसला जाऊन देईल अर्ज.
अनुसूचित जाती जमातीच्या एखाद्या माणसाची फसवणूक करणे हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि ते पापासेटनं तो गुन्हा केलेला आहे आणि चारशे वीस म्हणजे लोकांना आम्हाला फसवण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे एखादा गरीब माणूस, सर्वसामान्य, आम्ही एखादा कार्यकर्ता जर पोलीस स्टेशनला आमची तक्रार घेऊन जात असताल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हे पी आय असं वागणूक देत असतील तर सर्व सर्वसामान्य लोकांना हे वागणूक कशी देत असतील?
अंबाजोगाईच्या राजकीय क्षितिजावर सध्या आरोपांचे मळब दाटून आले आहेत. बहुजन विकास मोर्चेचे जिल्हाध्यक्ष विनोद शिंदे यांनी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी आमदार पृथ्वीराज साठे आणि पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्यावर केलेले आरोप केवळ धक्कादायक नसून लोकशाहीच्या गाभाऱ्याला हादरा देणारे आहेत. पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर झालेला राजकीय सौदा, काँग्रेस उमेदवाराची माघार आणि पोलीस ठाण्यातील बेइज्जती या सर्व घटनांनी अंबाजोगाईत खळबळ माजवली आहे. सुमारे एक महिन्यापूर्वी विनोद शिंदे यांनी एक वादळी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले होते. या परिषदेत त्यांनी पाचशे रुपयांचा एक बाँड पेपर फडकवला, ज्यावर राजकिशोर मोदी आणि पृथ्वीराज साठे यांच्या स्वाक्षऱ्या असल्याचा दावा त्यांनी केला. विनोद शिंदे यांचा आरोप असा आहे की प्रभाग क्रमांक पंधरामधून त्यांच्या पत्नी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार होत्या. मात्र जनविकास आघाडीच्या उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्या पत्नी यांचा विजय सुकर करण्यासाठी मोदी आणि साठे यांनी शिंदे यांच्याशी डील केली. या करारात असे ठरले की जर काँग्रेसच्या उमेदवार आपला अर्ज मागे घेतील तर जनविकास आघाडीच्या वतीने विनोद शिंदे यांच्या पत्नीला स्वीकृत सदस्य, कोऑप्टेड मेंबर म्हणून निवडून दिले जाईल. सत्तेच्या या गणितासाठी एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराचा बळी दिला गेला असा गंभीर आरोप यातून समोर येत आहे. विश्वासघात जेव्हा शब्द कागदावरच राहिला. निवडणूक झाली, जनविकास आघाडीने वीस जागा जिंकून सत्ता काबीज केली, पण खरा खेळ त्यानंतर सुरू झाला. शिंदे यांचा आरोप आहे की निकालानंतर सत्तेची फळे चाखण्याची वेळ आली तेव्हा मोदी आणि साठे यांनी आपला शब्द फिरवला. ज्या स्वीकृत सदस्यपदाचे आश्वासन बाँड पेपरवर दिले होते त्या जागेवर स्वतः राजकिशोर मोदी आणि बबन भैया लोमटे यांची वर्णी लावण्यात आली. गरज सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे आपल्याला केवळ निवडणुकीपुरते वापरून घेतले गेले आणि नंतर कचऱ्यासारखे फेकून दिले असा आर्त टाहो विनोद शिंदे यांनी फोडला आहे. या सर्व फसवणुकीविरुद्ध दाद मागण्यासाठी विनोद शिंदे फेब्रुवारी वीस रोजी अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यांनी मोदी आणि साठे यांच्याविरुद्ध फसवणुकीची तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र शिंदे यांच्या दाव्यानुसार तिथली परिस्थिती अधिकच भयानक होती. पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी तक्रार दाखल करून घेण्याऐवजी शिंदे यांनाच धारेवर धरले.
शिंदे यांचा अत्यंत गंभीर आरोप आहे की पोलीस निरीक्षकांनी मला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, माझी बेइज्जती केली आणि माझे मानसिक खच्चीकरण हॅरसमेंट केले. एक सामान्य नागरिक आणि एका राजकीय संघटनेचा जिल्हाध्यक्ष जेव्हा पोलीस ठाण्यात न्यायासाठी जातो तेव्हा त्याला जर नेत्यांच्या दबावाखाली अशा प्रकारे वागणूक मिळत असेल तर सामान्यांनी कोणाकडे पाहायचे, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे लोकशाहीच्या पवित्र्यावर काही गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. एखाद्या उमेदवाराला आमिष दाखवून किंवा प्रलोभन देऊन अर्ज मागे घ्यायला लावणे हा निवडणूक आचारसंहितेचा आणि कायद्याचा भंग नाही का? राजकीय पदांची अशी खरेदी विक्री किंवा करार स्टॅम्प पेपरवर करणे कितपत कायदेशीर आहे? यात देणारे आणि घेणारे दोघेही दोषी ठरतात का? प्रभाग पंधरा मधील मतदारांना त्यांच्या आवडीचा उमेदवार निवडण्यापासून अशा करारांद्वारे रोखले गेले, हा मतदारांच्या हक्कांवर गदा आणण्याचा प्रकार नाही का? अंबाजोगाईतील हे प्रकरण म्हणजे राजकीय तडजोडी किती खालच्या थराला जाऊ शकतात याचे जिवंत उदाहरण आहे. जर पाचशे रुपयांच्या बाँडवर लोकशाहीतील पदे वाटली जाणार असतील तर सामान्य जनतेच्या मताला किंमत काय उरली? आता या प्रकरणावर प्रशासन आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अशा प्रकारे बाँड पेपरवर पदे वाटणे योग्य आहे का? आणि तक्रार करण्यासाठी गेलेल्या नागरिकाला पोलिसांनी दिलेल्या वागणुकीबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
सर्वांना जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. गेल्या महिन्यात झालेल्या नगर परिषद अंबाजोगाई निवडणुकीमध्ये माजी आमदार पृथ्वीराज शिवाजीराव साठे आणि माजी नगराध्यक्ष राजकिशोर कांताप्रसाद मोदी या दोघांनी माझ्या पत्नीला उमेदवारी अर्ज तुम्ही पाठीमागे घ्या, आम्ही तुम्हाला स्वीकृत सदस्य म्हणून नग घेतोत म्हणून आम्हाला वचन दिलं होतं त्यांनी पाचशे रुपयाच्या बॉन्डवर, तर ते वचन त्यांनी पाळलं नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही गेल्या महिन्यामध्ये वीस तारखेला अंबेजोगाईमध्ये आमचे बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं आम्ही की लवकरच यांच्यावर आम्ही ॲट्रॉसिटी अंतर्गत चारशे वीसचा गुन्हा दाखल करू. तर या संबंधी मी काल पोलीस स्टेशनला गेलो होतो. माझ्या पत्नीला बाहेर थांबवलं होतं, मी आणि माझा मित्र दोघं पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांच्यावर. तर तिथं गेल्याच्या नंतर पी I Sharad Jogdand साहेब यांना मी जाऊन भेटलो. त्यांना म्हणलं, साहेब म्हणलं माझा तक्रारी अर्ज आहे. तर साहेब म्हणले ठीक आहे, काय आहे दाखव म्हटले मला. मग त्यांना दाखवल्याच्या नंतर ते म्हणले काय आहे, तर त्यांना सांगितलं मी माजी आमदार पृथ्वीराज साठे आणि माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी या दोघांच्या विरोधात ॲट्रॉसिटी आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी मी आलेलो आहे साहेब. तर याच शब्दाला त्यांनी ऐकून मला म्हणले मादरचोत तू कसं काय आलास इथं, तुझा गुन्हा दाखल करत नाही म्हणले मी इथं. आणि त्याच्यानंतर मला हरासमेंट करून माझ्या गच्चंडीला धरून मला पाठीमागं ढकलण्यात आलं. मी त्यांना बोललो, साहेब तुम्ही जर इथं अर्ज माझा नाही घेतला तर काही अडचण नाही, मी कलेक्टर ऑफिसला जाऊन देईल अर्ज. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या हातातला अर्ज घेतला. मी मला माझी गच्ची पकडल्याच्या नंतर मी माझ्या सहकारी माझ्यासोबत असलेले रवी आवडे यांच्याकडे मोबाईल दिला, म्हणलं शूटिंग घे.
पोलीस स्टेशनमध्ये कायद्यानुसार शूटिंग घेऊ शकतात हे सुप्रीम कोर्टानेही सांगितलेलं आहे. तर आम्ही शूटिंग काढायच्या टायमाला लगेच आमच्या हातातला माझाही मोबाईल घेतला, माझ्या सहकार्याचाही मोबाईल घेतला. त्याच्यानंतर आम्हाला आई बहिणीवर शिव्या दिल्या पी I Jogdand साहेबांनी आणि घुगे साहेबांच्या ए पी I Ghuge साहेबांच्या ऑफिसमधून मला कॉलरला पकडून असं मला आई बहिणीवर शिव्या देत त्यांनी त्यांच्या कॅबिनकडे घेऊन गेले. ते सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं, साहेब तुम्हाला माहीत आहे मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे, बहुजन विकास मोर्चाचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. ते बोलले तू कुणी का असाना काय का असाना म्हणून तू एवढा मोठा झाला का ह्यांच्या विरोधात कंप्लेंट करायला आला का म्हणून माझी एवढी हरासमेंट केली त्यांनी. अक्षरशः गच्चीला पकडून त्यांनी आतमध्ये त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मला घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी मला मी त्यांना सांगितलं, साहेब माझा ऑपरेशन झालेलं आहे, धक्का वगैरे लागला तर मला अडचण येऊ शकते, माझं ऑपरेशन झालेलं आहे. तर ते म्हणले तू मर, तू मेला तरी काय फरक नाही, आम्ही तुला दवाखान्यात घेऊन जातो. एवढं त्यांनी आया बहिणीवर शिव्या दिल्या मला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मला त्यांनी कमीत कमी माझे मला दीड तास चौकीमध्ये बसून घेतलं. जे माझे अर्ज आहेत ते इन कॅमेरा माझे अर्ज फेकून दिले. पोलीस स्टेशनच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहेत ते कॅम माझे अर्ज जे आहेत ते डायरेक्ट अर्ज फेकून दिले. ते म्हणले तुझ्यावर मी तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करतो आणि तुझ्यावर प्रत्येक वेळेस मी गुन्हे दाखल करतो असं म्हणून त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणजे एखादा गरीब माणूस सर्वसामान्य, आम्ही एखादा कार्यकर्ता जर पोलीस स्टेशनला आमची तक्रार घेऊन जात असताल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हे पी I असं वागणूक देत असतील तर सर्व सर्वसामान्य लोकांना हे वागणूक कशी देत असतील? आज मला सांगा, आज आम्ही या प्रकरणासाठी आम्ही वरिष्ठांकडे तक्रार दाखल केलेली आहे. शरद जोगदंड साहेबांवर गुन्हा दाखल करण्यात यावा ॲट्रॉसिटी अंतर्गत. त्यांना माहीत होतं मी दलित समाजाचा आहे, तरी सध्या त्यांनी मला उरोच्च औरच्च भाषेमध्ये शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला दीड तास पोलीस स्टेशनमध्ये बसून घेऊन मग त्याच्यानंतर माझं कोऱ्या रजिस्टरवर माझ्या सह्या घेतल्या, बळजुबी सह्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मला रिसिव्ड दिली त्यांनी. हे रिसिव्ड त्याच्यानंतर मला रिसिव्ड दिली आणि मला कालपासून त्यांच्या सहकार्यां त्यांनी त्यांच्या सहकार्याला सांगितलं की बाबा ठीक आहे, काय करू नको, माझ्याकडून चुकी झाली असं तसं त्यांनी मला मेसेज पाठवत आहेत. पण माझं एवढंच मत आहे सर्व आंबेडकरी चळवळीला की बाबा हो मला सांगा, मी आज दहा वर्षांनी मी रस्त्यावर अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत आहे. मी कुठेही अन्याय म्हणजे असंच नाही की एस सी समाजावरच असेल, अठरा पगड जातीवर जरी अन्याय अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर, आम्ही बहुजन विकास मोर्चाच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर उतरतात, आम्ही अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतात. पण जे काल हरासमेंट केलेले आहे पी I जो शरद जोगदंड साहेबांनी, हे वरिष्ठ जे माजी आमदार पृथ्वीराज शिवाजीराव साठे आणि जे माजी नगराध्यक्ष राजकिशोर कांताप्रसाद मोदी यांच्या इशाऱ्यावरूनच यांनी मला असं केलेलं आहे का? तर आम्ही पत्रकार परिषदमध्ये वीस जानेवारीला सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर गुन्हा दाखल करणार आहोत म्हणून. तर ह्याची त्यांना पूर्णपणे कल्पना होती की मी तिथं गुन्हा दाखल करायला येणार आहे म्हणून. तर मी एवढंच म्हणतो की ह्या प्रकरणामध्ये मी वरिष्ठांना कळवलेलं आहे की पी I Sharad Jogdand यांच्यावर कायदेशीररित्या C C T V check करून त्यांच्यावर योग्य तो अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि त्यांनी मला धमकी दिलेली आहे. साहेब, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, मी आंबेडकरी चळवळीतील एक कार्यकर्ता आहे. माझ्या रक्ता रक्तामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत. तुम तुम्ही जरी मला धमकी दिली असेल जीव मारून टाकतो तरी मी कुणाच्याही बापाला घाबरणारा माणूस नाही. मी कालही तुम्हाला म्हणलं होतं, तुम्हाला जर मला मारून टाकायचं तर इथंच मारून टाका, पण मी कंप्लेंट वापस घेणार नाही, एवढंच बोलतो. मायबापांनो, सर्वजणांनी एकत्र या. लवकरच या संबंधात आपल्याला मोर्चा करायचा आहे. आणि मी वरिष्ठांना तसे निवेदन पण दिलेलं आहे की जे कालचं जे कालचं आहे जे प्रकरण घडलेलं आहे ते पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये प्रकरण घडलेलं आहे. त्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे की जे कालची घटना घडलेली आहे सहा ते साडेसात पर्यंत आम्हाला सीसीटीव्ही फुटेज देण्यात यावे. आणि उद्या चलून माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं तर आमदार पृथ्वीराज साठे, राजकिशोर कांताप्रसाद मोदी आणि पी I Sharad Jogdand साहेब हे जिम्मेदार असतील का? तर मला काल पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मला धमकी दिलेली आहे आणि त्यांचे सगळे पोलीसवाले असताना सध्या तिथं कुठल्याही पोलीसवाल्यांनी मला काही बोललेले नाहीत, पण पी I Sharad Jogdand साहेबांनी मला मारहाण केली, माझी गच्ची पकडली, मला आई बहिणीवर शिव्या दिल्या. या घटनेचा मी निषेध करतो. बहुजन विकास मोर्चातर्फे लवकरच आम्ही आंदोलन करून या घटनेला वाचा फोडण्याचं काम करणार आहोत आम्ही. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.